मार्गदर्शक आणि आपल्या सगळ्यांचे वडीलधारी मंडळी म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते आदरणीय सावंतसाहेब, जे चंद्रकांत कळंबे, जे विजय आप्पा, आमच्या मालुसरेताई, आमचे तालुका प्रमुख, युवा सेना पण आणि शिवसेना पण, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, महिला आघाडीच्या संपूर्ण आमच्या महिला आघाडीच्या तालुका प्रमुख आणि सगळं व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे सर्व सन्माननीय मान्यवर आणि जे पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश होणार आहे त्यामध्ये अग्रगण्य ज्यांचं नाव घेतलं जात आहे ते आमचे जुने सहकारी जे आज दगडूदादा महाडिक यांचे सुपुत्र महेश महाडिक, त्यानंतर मिलिटरी रिटायरमेंट करून देशाची सेवा करून आज इथली आपली सेवा करत असणारे आमचे प्रसन्नदादा जाधव, त्यानंतर आमचे उपसरपंच चंद्रकांतदादा मोरे आणि त्यांचे समेत काही जी काय आज मंडळी येणार आहेत या सगळ्यांचं मी मनापासून सहर्ष स्वागत करतो. निलेशनी, सीतारामने आणि राहिलेल्या विभाग प्रमुखांनी बऱ्याचशा लोकांना तुम्हाला मन मोकळं करायचं होतं, बोलायचं होतं, परंतु नेमका मला येण्याला वेळ झाला. त्याचं कारण पाच तारखेला शासन आपल्या दारी हा मोठा कार्यक्रम आपण लोणेरे कॉलेज बाटू या ठिकाणी हा कार्यक्रम करतो आणि त्याची मीटिंग होती. पालकमंत्री आले होते, ती तटकरे मॅडम आली होती मंत्री, आम्ही दोन आमदार होतो, कलेक्टर होते, सगळे अधिकारी होते आणि अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम आपलं सरकार आपल्यासाठी काय करते हे तुम्हाला त्या दिवशी पाहायला मिळेल. म्हणजे व्यासपीठावर बसलेले माझे सर्व प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला आघाडी सहित युवा सेनेसहित एक विनंती आहे, जर तुम्हाला आपल्या लोकांना, आपल्या कार्यकर्त्यांना, आपल्या गरीब माणसांना जर काही मिळवून द्यायचं असेल तर तो पाच तारखेला येणारा शासन आपल्या दारी. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पन्नास पन्नास साठ साठ हजार लोकांचे कार्यक्रम होत आहेत. ऑन the spot शेतीचे अवजारं दिले जातात, तुमचे राहिलेले रखडलेले दाखले दिले जातात, अपंग, पांगळे, आंधळे सगळ्या दिव्यांग लोकांना मदत केली जाते. काही ज्या आमच्या महिला आहेत विधवा परिपक्वता, त्यांना तिथं पेन्शनची बाब दिली जाते. काही जे काही गरीब लोक आहेत त्यांची काही मदतीचे चेक दिले जातात. अशा अनेक गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आम्ही सगळे लोक त्या दिवशी देणार आहोत.
टायमिंग तुम्हाला आम्ही सांगू किती वाजता तिथे यायचं आहे. तुम्हाला नेण्या येण्याची पूर्ण व्यवस्था इथून ज्या गावावरून तुम्ही निघाल त्या गावावरून त्या ठिकाणी नेणार आणि तिथून तुम्हाला पुन्हा आणून सोडणार. ते नेत असताना आणत असताना तुम्हाला सकाळी नाश्त्याची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था केली जाईल. दुपारी इथं गेल्यानंतर जेवणाची, पाण्याची व्यवस्था केली जाईल आणि त्या ठिकाणी शौचालय, मुतारी त्यांची व्यवस्था केली जाईल. कोणालाही अडचण होणार नाही असा कार्यक्रम होणार नाही आहे. जवळजवळ पंच्याहत्तर हजार लोकांची व्यवस्था आपण तिथं करतोय. त्यामध्ये आपण आपल्या मतदारसंघामध्ये हा कार्यक्रम घेतलेला आहे, आपल्याला जवळ पडावा म्हणून. जे का दहा पंधरा तालुके आहेत, पण जे तीन चार तालुके थोडे लांब आहेत, <clears throat> दहा बारा तालुक्यांची आपण मध्यावर्ती म्हणून लोणेरे हे ठिकाण घेतलेलं आहे आणि त्या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येने जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना तिथं घेऊन यायचं आहे. ग्रामसेवक, तलाठी, बीडीओ, तहसीलदार, आपले सगळे पदाधिकारी यांची जॉईंट मीटिंग प्रत्येक गावागावामध्ये घेऊन जे खरोखर लाभ ज्यांना पाहिजे त्यांची सगळी व्यवस्था त्या दिवशी होणार आहे. आणि म्हणून करता निलेश, तुम्हाला सगळ्यांना आमची विनंती आहे की जी आपली अडीअडचणीत असणारी लोक आहेत, कुठल्याही जाती समाजाची असू द्या, असं काही नाही आहे, सगळ्यांना तो न्याय सारखा दिला जाणार आहे. त्यानंतर मंडळी, आता विकास कामाच्या संदर्भामध्ये ह्या मंडळींनी सांगितलं, ज्यावेळेला उद्घाटन करू त्यावेळेला मग आम्ही त्याच्यावरती बोलतो. पण मला एकच सांगायचं आहे, ज्याप्रमाणे तुम्ही मंडळींनी आतापर्यंत संघटनेच्या पाठीमागे ठाम राहून ज्यावेळेला भाऊंची सीट पडली तरी पण तुम्ही जे काही सोळा सतराशेचा लीड दिलात, बाकी सगळ्या विभागातनं लीड नव्हता, परंतु या विभागाने लीड राखला होता, त्याची परतफेड आम्ही तुम्हाला विकास कामांच्या माध्यमातून आतापर्यंत दिलेली आहे. विचारा, या पंधरा वर्षामध्ये सगळ्यात जर कोणाला झुकतं माप असेल तर ते विन्हेरे विभागाला हे कोणाला नाकारता येणार नाही आहे. तुम्हाला सांगू इच्छितो की या पाण्याच्या योजना असतील, रस्त्यांची कामं असतील, सभामंडप असतील, अंतर्गत रस्ते असतील, बौद्ध विहारांची कामं असतील, स्मशानशेडची कामं असतील, स्मशानापर्यंत जाणारा रस्ता असेल किंवा मुस्लिम समाजाची कब्रस्तान आहेत त्यांना संरक्षण भिंत असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला जे जे शक्य आहे ते करायचा प्रयत्न करतोय. आता आपण गिजेवाडीच्या पासून आमच्या माने धरणार आहे ती मामांची मानेधरला आपण रस्ता पोचवतो. आता मधला आपण तिथं जॉईन करतोय, त्यांना तिकडून पण रस्ता देतोय आपण, म्हणजे दिलाय त्याचे काम पूर्ण करतो. पारदोलेवाड्यापासून वरती दक्षिण टोकला म्हणजे तो जाणारा दक्षिण टोकचा रस्ता तुम्हाला तिकडे जाणारा पळचीला जाणारा पूर्ण करून देतोय. तुळशीगिंडचा रस्ता व्यवस्थित झालेला आहे. इकडून मंडणगडला जायचं झालं तर तो रस्ता तुम्हाला आता रवी धोत्रेच्या तिकडून तो रस्ता डायरेक्ट कुंभार्डे, कुंभार्डेवरनं कावळे, कावळ्यावरनं तिथं खिंडीमध्ये व्यवस्थित सोडून देतो की तुम्हाला चौऱ्याऐंशीचा फेरा करायला नको. त्यानंतर दासगावच्या तिथून पुरा महाडला, महाडवरनं असा फेरा घालून यावा लागतो, तो न येता आपण दासगाव ते गोटे, गोट्यावरनं रावडं, सापे, आंबिवली त्या तिथं कुर्ल्याच्या फाट्यावरती तुम्हाला बाहेर निघाल. तो आता आपण पाच कोटीचा रस्ता घेतला, त्याचं भूमिपूजन आपल्याला करायचं आहे. आणि तिथला जवळजवळ एकशे बारा कोटीचा पूल आपण तुम्हा मंडळींसाठी करतोय. मग म्हणजे नेमकं काय आहे? महेशने विचार केला, चंद्रकांतदादांनी केला, प्रसन्नांनी केला, हे सगळ्यांनी जो विचार केला तो कशासाठी केला? आम्ही कामं करतो त्याचा विचार केला. हा झाला विकास कामं, ते आमचं कर्तव्य आहे. आम्हाला तीन तीन वेळेला तुम्ही निवडून दिलेलं ते काय आम्ही विसरलेलो नाही आहे. जिल्हा परिषद सदस्य दिले तुम्ही, पंचायत समिती सदस्य दिले, ग्रामपंचायती दिल्यात, त्यामुळे आम्ही ते विसरलेलो नाही आहे, विसरणार पण नाही आहे. आणि म्हणून त्या झोलाईसाठी तिचा आशीर्वाद आम्हाला म्हणून हे आम्ही साध्य करतो. साडेचार कोटी जवळजवळ आतापर्यंत आपण या झोलाई मातेच्या सुशोभीकरणाला दिलेत. हे ब क ब वर्गाचे आहे का क वर्ग आहे? ब वर्ग आहे. ब वर्ग असला तर तुम्ही अजून भाग्यशाली निघालेत, कारण कालच कॅबिनेटमध्ये ब वर्गाच्या प्रत्येक मंदिराला पाच कोटी रुपये, दोन हजार कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे आणि पाच कोटी रुपये एका मंदिराला. आता मंदिर झालेलं आहे, हा सगळा परिसर जो काय सुशोभीकरण करायचा आहे, काय करायचं असेल त्याची जबाबदारी आमची, कारण त्या झोलाई मातेच्या कृपाआशीर्वादाने एक तुमच्यामधला सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आज तीन तीन वेळाला आमदार होऊ शकतो, चौथ्या वेळेला पण आमदार होईल. तुम्हाला ज्या लक्ष्मीचे पावलं येत आहेत तेही सांगतो, या झोलाई मातेच्या समोर आम्ही काम करतो ते बोलतो. बरं, आता ही आमची कामाची पद्धत झाली, तुमच्यासाठी काय? मग हे सांगितलं, तुम्ही निवडून दिलं ते आमचं कर्तव्य आहे. आम्ही आता महिलांसाठी काय केलेलं आहे निलेश, ते तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. महिला भगिनी तुम्हाला सांगणं गरजेचं आहे.
आज महिलांना अर्ध तिकीट मिळतं एस टी मध्ये जायला, बरोबर आहे? मोठ्यानं बोला. हो. रिक्षावाले आम्हाला शिव्या देतात, बरोबर आहे? म्हणजे पंच्याहत्तर वर्षाच्या वरती महिला असेल, पुरुष असेल, त्यांना मोफत तिकीट आहे. महाराष्ट्रात कुठेही जा, पंढरपूरला जा, आळंदीला जा, शिर्डीला जा, शनी शिंगणापूरला जा, तुळजा भवानीला जा, महालक्ष्मीला जा, मुंबईला जा, लेकीकडे जावयाकडे जा, नाही तर कोणाकडे जा, पंच्याहत्तर वर्षावरती फुकट आणि तुम्हाला सगळ्यांना अर्ध तिकीट. आता नवीन योजना आम्ही केलेली आहे लेक लाडली. ह्या लेक लाडलीला तुम्हाला महिलांना कोणाला काय त्यातलं माहिती आहे? नाही माहिती. हीच तर आमची गफलत आहे. निलेश आणि सीताराम नुसतं कामं करून पण नाही, मगाशी महेशने सांगितलं छोटी मोठी कामं आता निलेश पण करतो, तुम्ही करताय, पण महेश याच्यामध्ये अजून एक ऍड आहे. एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून जी मुलगी जन्माला आली असेल मागच्या आता एप्रिलला का, तेव्हापासून पुढं आता जी मुलगी जन्माला असेल, तुम्हाला माहिती नसेल तर तिची नोंद करायची, तिचे नियम आहेत, त्याची सिस्टीम आहे. जन्माला आल्यानंतर पाच हजार रुपये, पहिलीला गेल्यानंतर सहा हजार रुपये, सातवीला गेल्यानंतर सात हजार रुपये आणि दहावीच्या नंतर आठ हजार रुपये, पंचवीस हजार सव्वीस हजार रुपये तुम्हाला जन्माला आल्यापासून अकरावीपर्यंत पंचवीस हजार रुपये. अठरा वर्षाच्या वयामध्ये गेली का डायरेक्ट पंच्याहत्तर हजार रुपये त्या मुलीच्या नावावरती आपल्या दोन मुलीपर्यंत हा का, दोन्ही मुलींना तो लाभ देता येतो, लक्षात ठेवा. तुम्हाला असेल काय पण ते आता गेलं ना तर वय होऊन. तर प्रश्न असा आहे, पंच्याहत्तर हजार रुपये आणि हे पंचवीस हजार असे एक लाख रुपये लेक लाडली महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आपल्या मुख्यमंत्र्यांनी मान्यता दिलेली आहे. एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून चालू झालेली योजना आहे. आमच्या अजून महिला भगिनींना माहिती नाही. मग आम्हाला असं वाटतं की आता मुलीच जन्माला आल्या नाही का काय? एक एप्रिल पासून गेल्या या आठ महिन्यामध्ये आमच्या या पूर्ण परिसरात एक पण मुलगी जन्माला आली नाही असं आम्हाला वाटायला लागलेलं आहे. तर माझी महिला कार्यकर्त्यांना आता विनंती आहे की ही तुमची पण जबाबदारी आहे. त्यानंतर शेतकऱ्यांना पूर्वी पंतप्रधानांच्या योजनेतून, शेतकरी योजनेतून सहा हजार रुपये मिळायचे, बरोबर ना? आता परत सहा हजार आम्ही देतो, बारा हजार रुपये माझ्या शेतकऱ्याला मिळणार दरवर्षी. त्या दरवर्षी त्या शेतकऱ्याला पट्ट्या गळ्यामध्ये टाकायला सुरुवात करा. बारा हजार रुपये म्हणजे जशी महिन्याला एक हजार रुपये पेन्शन झाली, एक रुपयामध्ये विमा. आजारपणामध्ये आम्ही लय अडचणीत आहोत, आम्हाला कल्पना आहे, गरिबांना आजार परवडण्याचा झालेला आहे. म्हणून मुख्यमंत्री सहायता निधीतून जेवढे जेवढे आमच्याकडे अर्ज आहेत तेवढे आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. मागच्या मुख्यमंत्र्यांनी अडीच वर्षात अडीच कोटी आणि आत्ताच्या मुख्यमंत्र्यांनी सव्वा वर्षामध्ये सव्वाशे कोटी रुपये, फरक बघा. त्यानंतर आजार पाच लाख लागतात, चार लाख लागतात ऑपरेशनला, आणि म्हणून संपूर्ण साडेबारा कोटी जनतेच्या सगळ्या लोकांना, मग त्यांना तीस हजार पेन्शन असो, पंचवीस हजार पेन्शन असो किंवा त्याला पन्नास हजार पगार असो, त्यांना दीड लाख रुपये पूर्वी महात्मा फुलेतून मिळायचे, ते डायरेक्ट पाच लाख रुपये. एखाद्या गरीबाचं चार लाखाचं ऑपरेशन असलं ते त्याच्यामध्ये केलं जातं. तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार आम्ही करून हे सरकार केवळ आणि केवळ तुमच्या पाठीशी आहे. आता तुम्ही ठरवायचं आहे की घरात बसलेले, गप बसलेले त्यांना हे करायचं आहे का आपण काम करणाऱ्या मंडळींना. आणि म्हणून तर महेशनी त्यांच्या सर्व सहकार्यांनी हा विचार केला. बरेचसे लोक त्यांच्या पाठीमागे लागले, जाऊ नका, जाऊ नका, का जाऊ नका? तुम्ही काय केलं दीड वर्षात ते आम्हाला सांगा. तुम्ही जर एखादं काम दीड वर्षामध्ये हे जे प्रवेश करणार आहेत त्यांना दे, बिगर प्रवेश पहिले जर आमची लोक जी म्हणजे शिवसेना त्यांच्या नको, नाही तर परत चर्चा चुकीची करायला नको. हा, जे प्रवेश करणार आहेत आपले मंडळी त्यांनी गळ्यात घाला तर ताबडतोब तुम्हाला आता आम्ही घेणार आहे, लवकर सोडतोय आम्ही इथून. तर म्हणजे माझे सांगण्याचं तात्पर्य एवढं आहे, विकास कामाच्या संदर्भामध्ये आमची तुमची बांधिलकी नंबर एक, गोरगरिबाला मदत करणं बांधिलकी आमची नंबर दोन. सरकारच्या माध्यमातून मगाशी सांगितलं आजारपणाला जेवढा पण ते हॉस्पिटल त्याला अटॅच पाहिजे. काय म्हणजे विचार करत नाहीत आणि डायरेक्ट कोण सांगतो त्या प्रायव्हेट हॉस्पिटलला जातात, त्या हॉस्पिटलची चौकशी करा, हे महात्मा फुलेमध्ये अटॅच आहे का, हे मुख्यमंत्री सहायता निधीला अटॅच आहे का? तर ह्या सगळ्या गोष्टीचा आम्ही तुम्हाला आवर्जून लाभ देऊ शकतो. आम्ही मदत करतो, असा कोणी माणूस नाही की त्याला आपण मदत केली नाही, पण आम्हाला लिमिट आहे. तर आम्ही अजून काही मंत्री झालो नाही, त्यामुळे आम्हाला काय लिमिट आहे त्या लिमिटप्रमाणे आम्ही मदत करत असतो. तर माझी एकच विनंती आहे, की या बाबतीमध्ये कार्यकर्त्यांनी जागरूक राहायचं आहे. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना जे आता प्रवेश करते होणार आहे त्यांना मनापासून त्यांचं स्वागत करतो. आम्हाला परत काही ठिकाणी आता उद्याची लग्न आहेत त्याला भेटी देऊन परत उद्या आम्हाला मुंबईला जाऊन नागपूरला जायचं आहे. अजून तीन दिवसाचं अधिवेशन आहे. त्यामुळे जी कामं आता जी मगाशी वाचून दाखवली, भूमिपूजन केलेलं आहे, सगळी कामं आम्ही तुम्हाला ही पूर्ण करून देण्याची आज जबाबदारी घेतलेली आहे. त्यामुळे सगळ्यांना पुन्हा एकदा मी धन्यवाद देतो. आणि मगाशीच आपण सांगितलं की जो लीड यावेळेला तर स्पर्धा लागणार आहे, पोलादपूर, महाड, माणगाव, विन्हेरे विरोधकांनी कितीही काही करू द्या, आम्ही त्याला आम्ही विकास कामाच्या सामोरं जाणार आहोत. आम्ही कोणावरती टीका टिप्पणी करणार नाही, कोणाला वेडं वाकडं बोलणार नाही, काही नाही आहे. पण जे काही लोक येत आहेत त्यांना आता जे काही लोक थांबवायचा प्रयत्न करतायत तर त्या लोकांनी त्यांना ठोस उत्तर दिलं. आणि पैसे देण्याचा घेण्याचा काही प्रश्नच येत नाही आहे, कारण महाडिक कंपनी काय तेवढी कमजोर नाही आहे. प्रसन्न जाधव तर आमचे मिलिटरीवाले, त्यांना बऱ्यापैकी पेन्शन पण आहे, त्यांनाही काही कोणावरती आधार नाही आहे. आमचे चंद्रकांत दादा व्यापारी आहेत, कुठे गेले उपसरपंच आहेत ना, म्हणजे तसं काय हे नाही. पण आता आमच्याकडे येतात म्हणून तुम्हाला पैसे देतो असं सांगतायत. एवढे जर आम्ही पैसेवाले असतो तर मग काय सांगता आलं असतं. काय देतो लगेच देतो आता. त्यामध्ये कोणालाही अडचण येणार नाही आणि माझ्या कार्यकर्त्याला तिथं खाली बघायला लागणार नाही. अशा प्रकारे आम्ही तुम्हाला कामाच्या स्वरूपातून समोरच्यांना उत्तर देऊया. आणि जी कामं हातात घेतलेली आहेत ती येत्या ह्या पाच महिन्यामध्ये उन्हाळ्यामध्ये ही संपूर्ण करण्याची जबाबदारी घेतोय. त्यामध्ये गिजेवाडीचा आणि रवी धोत्रेचा.